तेरे मेरे सपने अब एक रंग है. आता बदलला तिचा चेहरा वगैरे सगळा, आता ती भरभर मोठी होती यार एकदम. फेसला केस आले का केसला फेस आलाय तेच कळत नाही वगैरे असं. <laughs> रुहीचा पण आम्ही असाच एक सेम फोटो काढून घेतला.
<laughs>
ती हसल्यावर अशीच दिसते साधारण आणि अशीच उभी राहते. <laughs> सो हा फोटो खास आहे.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली तुम्हा सगळ्यांच्या लाडक्या मालिकेच्या सेटवर, अर्थात तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेच्या सेटवर आली आणि माझ्यासोबत आहे तुम्हा सगळ्यांचा लाडका अधिपती अर्थात ऋषिकेश. कसा आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस अंकिता?
मस्त. बरं ऋषिकेश, एक इट्स मज्जाचा नवा कोरा सेगमेंट आहे, कॅप्शन the picture हा सेगमेंट आहे, ज्यामध्ये मी तुला काही तुझे जुने आणि गोड फोटोज दाखवणार आहे. सो त्या जुन्या फोटोजला तू आता काय नवं कॅप्शन देशील किंवा तेव्हा एक्झॅक्टली काय घडलं होतं हे तुला सांगायचं. So ready?
Okay, ready ready.
So पहिलाच आहे फार गोड आणि तुझ्यासाठी फार जवळचा असलेला फोटो.
अरे हा फोटो माझ्या लग्नाचा आहे आणि हा खरं तर अ, बिलकुल वेळ नव्हता तेव्हा आणि अ, खूप गडबडीत आम्ही काही फोटोज काढून घेतले होते कॅमेरामॅनकडून. तेव्हा खूप गडबड गडबड झाली होती आणि ते हा असा कॅन्डिडेट मिळालेला. ते मी माझा सोलो काढणार होता तो कॅमेरामन फोटो आणि त्याच्यात माझं ते काहीतरी नीट नव्हतं, कोटाचं बटन का काहीतरी, आणि ते ते नीट करत होती आणि तेवढ्यात त्यानं हा काढला फोटो.
ओके,
सो हा कॅन्डिडेट मस्त मिळाला.
पण खूप गोड फोटो. या फोटोला काय कॅप्शन देशील तू?
येस. अरे यार, ह्याला कॅप्शन हे दिन, तेरे मेरे सपने अब एक रंग है.
वाव, किती गोड. बरं, सेकंड आहे हा तुझ्या वन मोर जवळचा फोटो आहे.
येस येस. हा माझ्या आईच्या रिटायरमेंटच्या दिवशी काढलेला फोटो आहे, सिव्हिल हॉस्पिटल सांगलीमध्ये. तिथून ती रिटायर झाली. सो त्या सिव्हिल हॉस्पिटलचाच तो कॅम्पस आहे आणि मागे मस्त झाडं बिडं.
ओके.
याला काय फोटोला कॅप्शन देणार? अरे ते आपलं मराठी नाटक होतं ना, आई रिटायर होताना. <laughs> आई रिटायर होताना, मस्त कॅप्शन आहे.
<laughs> बरं, नेक्स्ट आहे हा जो खरंच <laughs> याला खरं तर कॅप्शनची गरज नाहीये, पण तरी
<laughs> अरे येस येस, काही गरज नाही खरंच. काय नाही, आयुष्य माझं, it's my life.
तेव्हा
Ruhi बरोबरचा फोटो आहे, किती छान फोटो आहे ना. ती काय मस्त बघते बघ. आता बदलला तिचा चेहरा वगैरे सगळा, आता ती भरभर मोठी होती यार एकदम. हम्म.
अगदीच.
करेक्ट. काही महिन्यांपूर्वीचाच आहे, फार जुना नाही हा, एक चार पाच महिन्यांपूर्वीचाच आहे. आणि आत्ता तू तिला बघशील तर एकदम ती बदलली, चेहरा वगैरे, चेहरा तिचा.
अच्छा, मुलं पटकन मोठी होतात.
हा,
ओके, सो नेक्स्ट आहे हा.
हो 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 नाही, हे गावी आमच्या एक आम्ही हॅ- मी हॅमलेट नावाचं एक, हॅमलेट जे शेक्सपियरचं हॅमलेट आहे त्याचं एक स्पूफ अडॅप्शन केलं होतं, त्याचे सहा अंक, तर ते आणि ते शूट केलं होतं लॉकडाऊनमध्ये, पहिल्या लॉकडाऊनमध्ये.
हां, हां.
तेव्हा गावी काढलेला फोटो आहे. असं मागे ओहळ आहे, झरा आहे आणि त्याच्या तिकडे आम्ही शूट करत होतो ते हॅमलेट, मी आणि स्नेहा.
अगदीच निसर्गाच्या सानिध्यात आहे.
हां, येस, we the team असं याला कॅप्शन देऊ शकतो.
गोड.
येस, किंवा हॅमलेट असं पण कॅप्शन देऊ शकतो यार.
नेक्स्ट. <chuckles> बरं, नेक्स्ट आहे हा
हां हा हा
जो प्रेक्षकांनाही माहीत नसेल कदाचित फारसा.
का हा हा एका दिवाळीचा फोटो आहे मला वाटतं, लक्ष्मीपूजनाचा, जेव्हा मी मलाडला राहायला होतो. मलाडच्या आमच्या घराचा फोटो आहे तो. ते, अ, आमच्या म्हणजे मी भाड्यानेच राहायला होतो तिकडे, पण तिथे राहायचो आम्ही.
अच्छा.
तेव्हा मी एक अ, कुठली मालिका करायचो, लक्ष्मी सदैव मंगलम नावाची मालिका करायचो तेव्हा.
हम्म.
तेव्हा आई बाबा आले होते मुंबईला, तेव्हा काढलेला फोटो आहे. हॅपी दिवाळी असं कॅप्शन देऊ आपण या फोटो.
अगदीच. आणि पुढचा आहे जो फार व्हायरल आहे खरं तर सोशल मीडियावर सुद्धा.
हां, हो हो हो. हा फोटो आम्ही काढला होता दमणला. दमणला शूट चालू होतं सुंदरा मनामध्ये भरलीचं, त्याच्यात दौलत नावाचं हे कॅरेक्टर करायचं, म्हणजे त्यात केस बीस वाढलेले होते. आणि ते दिसतात पण त्याचं मेंटेनन्स वगैरे खूप डेंजर असतो ना.
<chuckles>
तेव्हा हा काढलेला फोटो, तेव्हा असंच त- आमच्या मार्केटिंगवाल्यांना वगैरे ते फोटो काही पाहिजे होते आणि पटकन पाहिजे द्या असं. मग त्यातल्या त्यात आयफोन होता, अं, ज्याच्यात कामिनी नावाचं कॅरेक्टर करायची पूजा पुरंदरे म्हणून, तिच्याकडे आयफोन होता.
हम्म.
तिच्या फोटोवर आम्ही हे पटपट तिने बिचारीने काढले होते फोटो. मस्त काढला होता हा फोटो खरंच, आणि हा फोटो खूप व्हायरल झाला.
हो, छान आले. या फोटोला काय कॅप्शन देईल?
या फोटोला दौलत.
<chuckles> बरं, पुढचा आहे हा ज्यात तू फार यंग किंवा आताही तू आहेस पण.
ओ वाईट दिसतोय. हा. वाईट वाईट दिसतोय त्याच्यात मी, कारण दाढी मिशा काहीच नाहीत. ते मला बिलकुल असा लुक स्वतःचा आवडत नाही ज्याच्यात दाढी मिशा नाहीत मला. आणि हा, तर ह्याच्यात ते बघ स्वप्नील राजशेखर जे आत्ता माझ्या वडिलांचा रोल करतात ना चार वाजता, तेच त्याही सिरियलमध्ये माझे वडील होते.
हम्म, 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 हम्म.
छत्रीवाली नावाची एक सिरियल होती स्टार प्रवाहाची, प्राजक्ता ताई आहे, प्राजक्ता दिघे आणि मयुरी कापडणे माझ्या बहिणीचा रोल करायची ती त्याच्यामध्ये.
हो. ओके.
तर तेव्हा काढलेला फोटो, ड्रीम विलाला शूट करायचो आम्ही इकडे तेव्हा. सो छत्रीवाली असंच कॅप्शन देऊ आपण.
<chuckles> बरं, हा फोटो एक आम्हाला मिळाला तुझ्या सोशल मीडिया अकाउंटवर.
अरे अरे अरे, करेक्ट. एकदम असा भंजाळल्यासारखा दिसतोय मी याच्यात. तर पहिल्या लॉकडाऊन मध्येच केस दाढी बिडी खूप वाढली होती तेव्हा, ते तेव्हा काढलेला फोटो या. काय कामं नसायची तेव्हा.
हम्म.
<laughs> केस बीस वाढले होते तेव्हा, सगळंच बंद होतं ना.
<chuckles> हा.
अनेक लोकांनी दाढ्या वगैरे वाढवले, त्यातलाच मी एक. अं, याचं काय कॅप्शन, काय कॅप्शन मी ह्या ह्या जेव्हा पोस्ट केला होता तेव्हा पण असंच काहीतरी कॅप्शन दिलं होतं, श्री भंजाळेश्वर प्रसन्न वगैरे असं.
हा.
<laughs> हा, अ, किंवा अ, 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 काय बरं, हा फेसला केस आले का केसला फेस आलाय तेच कळत नाही वगैरे असं.
<laughs> बरं, आता लास्ट आणि हा तर प्रेक्षकांना माहीतच नसेल नसेल कारण मलाही माहीत नव्हता.
<laughs> हो खरंच, हा लहानपणीचा माझा फोटो आहे. याला आपण हकुना मटाटा असं कॅप्शन देऊया. आमच्या सांगलीच्या घराच्या बागेत काढलेला फोटो आहे बहुतेक हा. मस्त. आणि आ- आम्ही काही नाही, काही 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 किस्सा नाही, काही किस्सा.
हे कॅप्शन देण्यामागे काही किस्सा किंवा काही आहे?
हकुना मटाटा, मज्जानू लाईफ. तेव्हा लहानपणी सगळंच छान असतं ना, तसं तो छान फोटो आहे.
<laughs> अच्छा.
आणि अ, रुहीचा पण आम्ही असाच एक सेम फोटो काढून घेतला. ती हसल्यावर अशीच दिसते साधारण आणि अशीच उभी राहते. <laughs> सो हा फोटो खास आहे.
अगदीच. आणि thank you so much, तुझ्याशी हा सेगमेंट करून खूप मजा आली. पण तुला कसं वाटलं तुझे जुने फोटोज पुन्हा एकदा बघून?
अरे मला पण छान. अरे छान छान, खरंच छान वाटलं मला हा सेगमेंट करून आणि thank you तुम्हाला, कारण ते सगळा तो नॉस्टॅल्जिया आपल्याला पण, कारण मला खरंच माहिती नव्हतं हे लोक काय काय फोटोज दाखवणार आहेत आणि मला पण ते असं ती ट्रीट होती माझ्यासाठी पण.
हां. <laughs> हां.
So thank you Ankita, thank you ITSMAJJA, thank you so much.
Thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.